मधल्या काळामध्ये आपण मराठा आरक्षण दिलं 16%, आपण 5% मुस्लिमांना आरक्षण दिलं. राजकीय आरक्षण नाही, त्याच्यामध्ये शिक्षणाच्या करता नोकरी करताय. आजही मुस्लिम समाजातले बरेच जण शिक्षणापासून वंचित असतात, नोकरीपासून वंचित असतात आणि म्हणून त्यांनाही देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये, राज्याच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याच्या करता हा महत्वाचा निर्णय आपण घेतला. हे देत असताना schedule tribe, schedule caste, OBC यांना कुणालाही धक्का लावलेला नाही. 52% आरक्षण त्यांचं आहे. इतर पण वेगवेगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्याच्या संदर्भामध्ये देखील मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर आमची सगळ्यांची चर्चा चालू आहे. त्याच्यामध्ये कृपया कुणी राजकारण आणू नका. काही जणांना निवडणुका जवळ आल्या की अशा पद्धतीचे मुद्दे काढायचे आणि राजकारण आणायचं, अशा पद्धतीचा काही राजकीय पक्षांचा प्रयत्न असतो. माझी एवढीच विनंती आहे की हे सगळे प्रश्न अतिशय व्यवस्थितपणे योग्य मार्गाने चर्चेतनं सोडवले गेले पाहिजे आणि अनेक वर्ष अन्याय झालेल्या लोकांना या निमित्तानं न्याय देखील मिळाला पाहिजे. आपण टोल नाके 44 बंद करण्याचा निर्णय घेतला. एसटीला टोल मधनं आपण वगळलं का, तर माझा सर्वसामान्य माणूस त्याच्यातनं प्रवास करतो. आपण त्या ठिकाणी 10% ग्रामीण भागातल्या पिण्याच्या पाण्याच्या योजनांची लोकवर्गणीची अट त्या ठिकाणी काढून टाकली. आपण ग्रामीण घरकुल योजना राबवण्याच्या करता यंदाच्या वर्षी 100 कोटी रुपयाची त्या ठिकाणी तरतूद केली. इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस ही आपण त्या ठिकाणी सुरू केली. 5 वर्षाकरता 1000 कोटी रुपये राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून त्याच्यामध्ये खर्च करताय. का तर कुठेही ऍक्सिडेंट झाला, आता रस्ते 4 पदरी झाले, 6 पदरी झाले, 8 पदरी. आमच्या सुनील तटकरे यांच्या पनवेलवरून आपल्या सायनला जाणारा रस्ता आता 8 पदरीचं काम चाललेलं आहे, फ्लायओव्हर होत आहे. त्या ठिकाणी ROB, त्याच्यामध्ये RUB, railway under bridge पण होतात, रेल्वे ओव्हर ब्रिज पण त्या ठिकाणी करतोय. आणि ते करत असताना नवीन टोल धोरण घेतलंय. 200 कोटी रुपयाच्या आत असतील तर ती कामं टोलच्या माध्यमातून न करता, बीओटीच्या माध्यमातून न करता ती राज्य सरकारच्या बजेटमधनं करायची. त्यामुळं आता हे छोटे छोटे टोल सगळे निघून जातील, त्याबद्दल आपण तीळमात्र शंका. आता तर मी बजेटमध्ये 350 कोटी रुपयाची तरतूद केली आणि त्याच्यातनं 44 टोल हे आपले काढून टाकले.
जातोय ए राजा, मी जातोय थोडं वरून. नाही मारले वागते नाही जीवन यार.
राजीव गांधी जीवनदायी योजना, प्रत्येकाला शिक्षण घेण्याचा अधिकार आहे, तसंच जगण्याचा, चांगलं आरोग्य त्याचं ठेवण्याचा अधिकार आहे आणि त्यामध्ये देखील आपण त्याच्यातनं 1.5 लाख रुपयाची वर्षभराची औषध आणि ऑपरेशन ही त्याच्यातनं आपण त्या ठिकाणी करून देतो. स्त्रीभ्रूण हत्या पूर्णपणे त्याचं उच्चाटन व्हावं, थांबावी, त्याकरता सुकन्या योजना. गरिबाच्या घरामध्ये जर मुलगी जन्माला आली, दारिद्र्य रेषेखालच्या घरातल्या मध्ये मुलगी जन्माला आली तर तिच्या नावावर काही हजार रुपये टाकायचे आणि 18 वर्षाची मुलगी झाल्यानंतर तिला 1 लाख रुपयाचा चेक तिच्या हातामध्ये द्यायचा. अशा पद्धतीचं एक सुकन्या योजना. आपल्या महिलांच्यावर अन्याय होतात त्यांच्या पुनर्वसनाच्या करता मनोधैर्य योजना, ह्या प्रकारच्या योजना आपण त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. अशा प्रकारची कितीतरी आपण त्या बाबतीतली कामं केली. आपण सावकार लोक आमच्या शेतकऱ्यांची पिळवणूक करायचे, त्याकरता ही पिळवणूक थांबवण्याच्या करता सावकारच्या संदर्भातला कायदा आपण त्या ठिकाणी आणला आणि अवैध सावकाराकडनं शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक थांबण्याच्या करता स्वतंत्र कायदा करणारं देशातलं Maharashtra राज्य हे पहिलं राज्य त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर आपण अंधश्रद्धा निर्मूलनाच्या करता देखील एक ऐतिहासिक आणि देशातला पहिलाच कायदा हा त्या ठिकाणी आपण आणला. काही ठिकाणी बोंदुगिरी चालते, कुणाला मूल होत नसलं तर म्हणतात हे सफरचंद खा म्हणजे तुला मूल होईल. कोण म्हणतं या बाबाला भेट, त्या बाबाला भेट, काही जण म्हणतात नरबळी द्या. हे सगळं थोतांड आहे, हे सगळं अंधश्रद्धा आहे आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्याला देखील पायबंद घालण्याच्या करता आपण कायदा आणला. मगाशी बोलत असताना राजवर्धननी सांगितलं की आमच्या व्यापाऱ्यांना LBTच्या बद्दलचा त्रास होतो. माझ्या महापौरताई पण बोलल्या की आमच्या महानगरपालिकेचं नगरपालिकेच्या उत्पन्नावर परिणाम झालाय, आम्हाला पगाराला आता पैसे नाहीये. खरं तर पाठीमागच्या काळामध्ये सुनील तटकरे साहेब तुम्हाला आठवत असेल, अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना जगामध्ये फक्त जकात आपल्या राज्यामध्ये आणि जकात बंद करण्याच्या करता त्यावेळेस काही व्यापाऱ्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांनी सांगितलं की तुम्ही त्याला पर्याय काय आणा आणि त्याच्यातनं लोकल बॉडी टॅक्स हा नगर विकास खात्याने आणला. आता त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या असतील, त्याच्यातनं माझ्या काही व्यापाऱ्यांना त्रास होत असेल म्हणून ते म्हणले की तुम्ही व्हॅट लावता, त्या व्हॅटमध्ये आणखीन काही पर्सेंटेजमध्ये दर वाढवा, पण आम्हाला LBT रहित करा. त्याबद्दल मी मध्ये या सगळ्या डेलिगेशनची चर्चा केली. खरं तर मागं आपलं UPAचं सरकार असताना तटकरे साहेब तुम्हालाही आठवत असेल की LBT वगैरे सगळं काढून टाकायचं आणि GST हा टॅक्स देशात जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत एकच टॅक्स लावायचा, त्याला आम्ही मान्यता दिली. भाजपच्या सरकारांनी मान्यता दिली नाही. आता भाजपचे जेटली त्या ठिकाणी अर्थमंत्री आहे आणि त्यांनी आता परवा सुतोवाच केलं की आम्ही जीएसटी आणतोय. एलबीटीचा टॅक्स हा नगर विकास खात्याच्या अंडर आहे, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीमध्ये हा विभाग आहे आणि व्हॅट आहे तो फायनान्स मिनिस्टरच्या अंडर आहे, म्हणजे माझ्या अंडर तो सगळा विभाग येतो. त्याच्यामुळं आपण तिथं एकत्र बसू. मी संबंधित अधिकाऱ्यांना बोलवीन, काय मार्ग काढायचा. एक आहे, तुम्ही टॅक्सच लावू नका म्हटलं तर अशक्य आहे, कारण हे रस्ते होतात, ही डेव्हलपमेंट होती, त्याच्यातनं कुठला ना कुठला टॅक्स आल्याशिवाय विकास होत नाही. ज्यांच्याकडे आहे त्यांना टॅक्स लावायचा, ज्यांच्याकडे नाही त्यांना सवलती द्यायच्या, त्यांना मदत करायची आणि त्यांनाही वाटलं पाहिजे की सरकार माझा पण विचार करतंय. केवळ विकासाचं राजकारण करायचंय. आपल्याला जातीपातीच्या आणि कुठल्याही भावनिक मुद्द्याचा आधार घेण्याची गरज नाही. तसं आपल्यावर कोणी संस्कार देखील त्या ठिकाणी केलेले नाही. शिवाय आता कुठलीही लाट त्या ठिकाणी राहिलेली नाहीये. आणि आपण ही गोष्ट लक्षामध्ये ठेवली पाहिजे की पुन्हा एकदा अनुकूल अशा प्रकारचं वातावरण राज्यात आणि देशामध्ये होत आहे. देशातल्याही जनतेला कळलं की काही काही वेळेस भावनेच्या आहारी जाऊन आपण काही करतो. जे मधल्या काळामध्ये दिल्लीला घडलं, दिल्लीला कुणाला वाटलं पण नाही केजरीवाल मुख्यमंत्री होईल, कुणाला केजरीवाल नाव पण माहिती नव्हतं. जे मीडियानी केजरीवाल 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 चालवला, की त्याचा झाडूही चालवला, त्याची टोपी चालवली, त्यांनी अण्णा हजारेंची मदत घेतली. नंतर केजरीवालने अण्णा हजारेंना पण सोडून दिलं. अण्णा हजारे म्हणतात अरे असं करू नको, करू नको, करू नको. कशाचा केजरीवाल ऐकतोय? केजरीवाल काय ऐकना. थंडीमध्ये झोपायचा, ती मफलर गुंडाळू गुंडाळू घ्यायचा स्वतःला, त्याचा चेहरा एवढा एवढा दाखवायचा. लोकांना वाटायचं किती निष्पाप माणूस आहे, बघा ना थंडीमध्ये गारटला आहे, आपल्याकरता रस्त्यावर त्या ठिकाणी आडवा होतोय. बाबा 47 दिवस मुख्यमंत्री झाला, लाईट स्वस्त करतो, फुकट देतो, घर फुकट बांधतो, पाणी फुकट देतो. अरे फुकट कोणाचं देता? काय तुमच्या बापाचं आहे का माझ्या बापाचं आहे? असं कुठं फुकट देता येतं का? कुणाला तरी टॅक्स, मी मगाशी सांगितलं, कुणाला तरी टॅक्स लावल्यानंतर गरीबाला फुकट देता येतं, सवलत देता येते. आपण 2 रुपये किलोनी गहू, 3 रुपये किलोनी तांदूळ ही सवलत दिलीच ना, परंतु त्याच्याकरता काही त्या ठिकाणी धोरणात्मक कठोर निर्णय घ्यावे लागतात. तसं त्या केजरीवाल 47 दिवसात घरी गेला बाबा आणि नंतर म्हणला अरे आपलं चुकलंच, नको होतं मुख्यमंत्रीपद सोडायला. आता आमदार पण त्याच्याजवळ राहिला, त्यांचे प्रवक्ते पण काही सांगायला लागले. कुठलंही त्या ठिकाणी समाजकारण राजकारणाची त्यांना माहिती नाही. एक वरिष्ठ अधिकारी म्हणून ते त्या ठिकाणी काम करत होते. बाबांनो, हे काही तसं बघितलं तर इतकं येड्या गावाळ्याचं काम नाहीये.
शेवटी व्यावहारिक दृष्टिकोन असला पाहिजे, लोकांच्या प्रश्नाची जाण असली पाहिजे, सर्वसामान्य माणसाची नाडी ओळखणारं नेतृत्व त्या पक्षामध्ये असलं पाहिजे, तर त्या प्रश्नाची उकल होत असते. आणि म्हणून भावनेच्या आहारी गेल्यानंतर काय घडतं ते दिल्लीतल्या जनतेने बघितलं. दिल्लीतल्या लोकांना वाटलं की आता विधानसभेची निवडणूक झाली, आता लोकसभा आहे, आता आम पक्षाचे खासदार निवडून येतील, एकही निवडून आला नाही. साथी तिथं भाजपचे निवडून आले. आपल्या इथं सगळीकडं आप पार्टीनं उमेदवार उभे केले, सगळ्यांचे डिपॉझिट केली, डिपॉझिट काय मध्ये बाकीचं शिल्लक राहिलं नाही. आणि त्याकरता काही आमच्याकडनं चुकलं असेल तर आम्ही आमची चूक दुरुस्त करू. आम्ही त्याच्यामध्ये कुठं सर्व गुण संपन्न आहेत हा दावा माझाही नाही आणि तटकरे साहेबांचा पण नाही. मी तर अख्ख्या Maharashtra ला सांगतो, जो काम करत असतो तो चुकतो, जो कामच करत नाही तो कायमचा बिनचूक असतो. चला कामच करत नाही तर कशाला चुकत. त्याच्यामुळं काम 50 केली आणि एखादी चूक झाली आणि तुम्ही लक्षात आणून द्या ना, ती दुरुस्त त्या ठिकाणी करू ना आणि पुन्हा अधिक जोमाने लोकांच्या प्रश्नाच्या करता पुढे जाऊ. त्याकरता आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. या राज्याचा सर्वांगीण विकास अशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे. आपल्या धुळ्यामध्ये देखील आपण गारपिटीच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न केला. आता त्याच्याबद्दलचा आढावा ही बैठक संपल्यानंतर मी घेणारच आहे. त्याबद्दल शेतकऱ्यांनी काही काळजी करू नका. शेवटी शेतकरी ही तुमची जात आहे, माझी जात आहे, मला दुसरी जात समजत नाही. आणि त्याच्यावर शेतकऱ्यांचं ज्याच्यात हित असेल ते हित निश्चितपणे चांगलं मार्गी लावण्याच्या करता, ते निर्णय घेण्याच्या करता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवाले त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या बरोबरीनं काम करत राहू अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. आणि आता राहिलेले 60-65 दिवस आपल्याला सगळ्यांना सुनील तटकरे आपले प्रांताध्यक्ष त्यांना द्यायचे. अजिबात आता वैयक्तिक कुठली कामं काढू नका. 2 महिने स्वतःचं काम जरा बाजूला ठेवा, नाहीतर कुठेतरी मला कापूस घ्यायचा आहे, मला गाड्या पाठवायच्या, मला अमकं करायचंय तमकं करायचंय, असलं काही करू नका. 60 दिवस तुम्ही पक्षाला द्या, पुढचे 5 वर्ष पक्ष तुमच्या विकास कामाच्या करता अतिशय मजबूतीनं तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभा राहील हा शब्द मी आपल्याला देतो. इथं आलेल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
Mission Maharashtra.